आज रविवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी कोयना धरणाचे सकाळचे अपडेट्स आले आहेत. यामध्ये कोयना धरणात किती क्युसेकने पाणी जमा होत आहे, तसेच किती क्युसेकने पाणी सोडलं जाते, याशिवाय कोयना धरण सध्या किती भरलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोतच. पण त्याआधी आपण जर आमच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स तुम्हाला लवकर मिळतील. तर आता वळूया सविस्तर बातमीकडे. कोयना धरण क्षेत्रात मुसळधार पावसाचा जोर वाढला आहे. कोयना धरण क्षेत्रात एक्क्याण्णव मिलीमीटर तर नवजा परिसरात चौऱ्याहत्तर मिलीमीटर तर महाबळेश्वरला एकशे अठ्ठावीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. एक जून ते चार ऑगस्ट या दरम्यान कोयना क्षेत्रात चार हजार अठ्ठावीस मिलीमीटर तर नवजाला चार हजार सातशे एक मिलीमीटर आणि महाबळेश्वरला चार हजार चारशे एक्कावन्न मिलीमीटर पावसाची नोंद आहे. दरम्यान आज सकाळी आलेल्या अपडेटनुसार कोयना धरणात चव्वेचाळीस हजार सातशे एकोणपन्नास क्युसेकने पाणी जमा होत आहे. तर कोयनेचा एकूण पाणीसाठा शहाऐंशी पूर्णांक अठ्ठेचाळीस TMC इतका झालाय. यात उपयुक्त पाणीसाठा हा एक्क्याऐंशी पूर्णांक छत्तीस TMC इतका आहे. दरम्यान कोयना धरण सध्या एक्क्याऐंशी पूर्णांक बत्तीस टक्के इतकं भरलंय. तर कोयना धरणातून सध्या बावन्न हजार शंभर क्युसेकने पाणी सोडण्यात येत आहे.